मुंबई नाशिक महामार्गावर शहापूरजवळ मोठी वाहतूक कोंडी, वाहन चालक व प्रवाशांना नाहक त्रास. आज सकाळपासून मुंबई नाशिक महामार्गावर चेरपोली घाट, शहापूर, आसनगाव, वाशिंद अशा 8 ते 10 किलोमीटर परिसरात महामार्गावर मोठमोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. वाहनाच्या 7 ते 8 किलोमीटरपर्यंतच्या लांबच लांब रांगा लागल्या असून महामार्ग व शहापूर पोलीस स्टेशनकडून ट्रॉफिक कोंडी काढण्याचे प्रयत्न चालू आहेत. मुंबई नाशिक महामार्गावर चालू असलेल्या वाशिंद अंडरपास ब्रिज, आसनगाव रेल्वे ब्रिजचे काम चालू असून येथे पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यामुळे वाहतूक कोंडी होत आहे. सततच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक व प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. 2 ते 3 दिवसापूर्वी <clears throat> Bhiwandi लोकसभेचे खासदार माननीय सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी उपस्थिती दर्शवली होती, तर काल जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनीसुद्धा इथे भेट दिली होती, परंतु कोणत्याही प्रमाणात तोडगा निघाला नसल्याचे समजते.